मुफ्ती मोहम्मद सईद भारतातले पहिले आणि आतापर्यंतचे एकमेव मुस्लिम गृहमंत्री. त्यांना गृहमंत्री पद देऊन अगदी चारच दिवस झालेले. व्ही पी सिंग यांना केंद्रात सत्तेत येऊन एक आठवडाही गेला नव्हता, तेवढ्यात एक अशी घटना घडली ज्यामुळे काश्मीरचंच नाही तर संपूर्ण देशाचं नुकसान करणारी ती घटना ठरली. आठ डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वदच्या दिवशी श्रीनगरमध्ये दुपारी तीनच्या दरम्यान मुफ्ती मोहम्मद सईद यांची तेवीस वर्षांची मुलगी रुबैया सईद, जी की लाल देह हॉस्पिटलमध्ये एम बी बी एस पूर्ण करून इंटर्नशिप करत होती, हॉस्पिटलमधनं ती बाहेर पडली आणि रोजच्या मिनी बसमध्ये चढली. काहीच मिनिटात त्याच बसमध्ये पाच तरुण चढले. हळूहळू बसमधले पॅसेंजर्स आपापल्या ठिकाणी उतरत गेले आणि ही बस श्रीनगरजवळच्या नौगाममध्ये वळाली. रुबैया सईदचं घर त्याच नौगाममध्ये होतं, अवघ्या पाचशे मीटरच्या अंतरावर. पण तितक्यात बसमधल्या ते पाच तरुण अचानक उठले आणि त्यांनी बंदुकीच्या धाक दाखवून ड्रायव्हरला ही बस नातीपोराकडे न्यायला सांगितली. नातीपोरामध्ये निळ्या रंगाची एक मारुती कार थांबलेली होती. त्या पाच जणांनी रुबैयाला बळजबरीने त्या कारमध्ये बसवलं आणि ती गायब झाली. दोन तासांनी स्थानिक पत्रकाराला एक अननोन कॉल आला आणि रुबैया किडनॅप झाल्याचं समजलं. तेव्हा दिल्लीमध्ये गृहमंत्री खात्याचे मुफ्ती हे पहिलीच बैठक घेत होते. किडनॅपर्सने रुबैयाला जिवंत सोडण्याच्या बदल्यात भारतातले पाच मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांची सुटका करायला सांगितली. या किडनॅपिंग नंतर जे काही राजकारण घडलं आणि त्याचमुळं काश्मीरमध्ये दहशतवाद वाढला. कसा सांगते. भारताच्या गृहमंत्र्याच्या मुलीचं अपहरण झाल्याच्या बातमीनं देशभरात खळबळ उडाली. रुबैयाला किडनॅप करणारे जम्मू आणि काश्मीर लिबरेशन फ्रंटचे मेंबर होते. दोन तासांनी जे के एल एफच्या जावेद मीर याने स्थानिक पत्रकाराला फोन करून याची जबाबदारी स्वीकारली आणि भारतातल्या वेगवेगळ्या तुरुंगामध्ये असलेल्या पाच दहशतवाद्यांच्या सुटकेची मागणी केली. यातला एक अब्दुल हमीद शेख होता, दुसरा गुलाम नबी भट जो की जे के एल एफचा संस्थापक मकबूल भटचा भाऊ होता, तिसरा नूर मोहम्मद कलवाल होता, चौथा मोहम्मद अल्ताफ, तर पाचवा जावेद अहमद जरगर. त्यावेळेस जम्मू आणि काश्मीरचे तत्कालीन मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला हे लंडनमध्ये होते. रुबैयाच्या किडनॅपिंगची खबर लागताच ते काश्मीरला परत आले. पण इकडे केंद्र सरकार ऑलरेडी ऍक्टिव्ह झालेलं. दिल्ली ते श्रीनगर पर्यंत पोलीस ते गुप्तचर खात्याच्या बैठका घेण्याच्या फेऱ्या या सुरू झाल्या. दहशतवाद्यासोबत मध्यस्थी करण्यासाठी बरेच पर्याय उघडले गेले. सरकारने एक उच्चस्तरीय शिष्टमंडळ तयार केलं, ज्या मंडळामध्ये पंतप्रधान व्ही पी सिंग सरकारचे दोन मंत्री इंद्रकुमार गुजराल आणि आरिफ मोहम्मद खान तसंच I B chief M K Narayan हे होते. हे मंडळ श्रीनगरला लागलीच रवाना झालं. दुसऱ्याच दिवशी पहाटे पाच वाजता जम्मू काश्मीरचे तत्कालीन मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला यांच्या श्रीनगरच्या घरी मीटिंग बसली. फारुख अब्दुल्ला आणि केंद्रीय मंत्री यांच्यात वाटाघाटी सुरू झाल्या. या शिष्टमंडळाचं फारुख अब्दुल्ला यांना म्हणणं होतं की तुम्ही त्या किडनॅपर्सने डिमांड केलेल्या पाच दहशतवाद्यांच्या सुटकेची गॅरंटी द्या.
पण रुबैया सईदच्या बदल्यात देशासाठी घातक असलेल्या दहशतवाद्यांना सोडावं यासाठी ओमर अब्दुल्ला तयार होत नव्हते. त्यांनी उघडपणे याला विरोध केला. अब्दुल्ला यांना असं वाटत होतं की किडनॅपर्स रुबैयाला हातही लावण्याचं धाडस करणार नाहीत, पण त्यांचं कोणी ऐकत नव्हतं. दिल्लीमधनं पंतप्रधान व्ही पी सिंग यांचा फारुख अब्दुल्ला सरकारवरती दबाव हा वाढतच चालला होता. पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी मध्यरात्री फोन करून आम्ही टीम पाठवत आहोत, रुबैयाची सुटका करण्यास मदत करा अशा स्पष्ट सूचना केल्या. याशिवाय दहशतवाद्यांना रुबैया सईदला मारण्याचं कारण मिळेल अशी कोणतीही कृती करू नये असा आदेशही केंद्र सरकारने राज्याच्या पोलीस प्रमुखांना दिला होता. सुटकेचा विरोध केला तर सरकार बरखास्तच करायचं याच उद्देशाने गुजराल आणि आरिफ आले होते असं फारुख अब्दुल्ला यांनी खूप वर्षांनंतर खुलासा केलेला. असो, अखेर केंद्राच्या दबावानंतर फारुख अब्दुल्ला यांनी हार मानली. किडनॅपर्स दहशतवाद्यांसोबत सरकारने वाटाघाटी केल्या. सरकारच्या बाजूने गुजरात केडरचे I S अधिकारी आणि त्यावेळी काश्मीरमध्ये मुख्य सचिव असलेले मुसा रजा यांनी दहशतवाद्यांशी चर्चा सुरू केली. श्रीनगरमध्ये तैनात असणारे गुप्तचर विभागाचे तत्कालीन वरिष्ठ अधिकारी ए एस दौलत पडद्यामागनं त्यांना साथ देत होते. या संपूर्ण घटनेत पाच दिवस निघून गेले होते आणि तेरा डिसेंबरची तारीख उजाडली. तेरा डिसेंबरला झालेल्या वाटाघाटींप्रमाणे त्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता केंद्र सरकारने तुरुंगात असलेल्या पाच दहशतवाद्यांना सोडलं. श्रीनगरच्या एका चौकात मध्यभागी दोन अँबॅसेडर कार थांबल्या आणि त्यातील पाच पुरुष बाहेर पडले. ते एका ऑटोरिक्षात बसले आणि गायब झाले. तेव्हा किडनॅपर्स जावेद अहमद नावाच्या दहशतवाद्याने श्रीनगरमधल्या एका पत्रकाराला म्हणजे जफर